नमस्कार, मी rineshranjan. आपण पाहत आहात बातम्यांची बातमी. मित्र हो, भाजपाच्या काळात अगदी अद्भुत आणि अनाकलनीय अशा चित्रविचित्र बातम्यांचे बुरखे फाडण्याची जरा मजा काही वेगळीच येते मित्र. आज जरा विचित्र बातमी आहे, जरा लक्षपूर्वक ऐका, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे आपल्या लक्षात येईल. नारायण राणेंचे पुत्र नितेश राणेंनी पुन्हा एका नव्या चर्चेला जन्म दिला आहे. नितेश राणे नेहमीच काहीतरी नवीन लेटेस्ट नाटक बाजारात आणत असतात मित्र. नितेश राणे आता वराहाची म्हणजे डुकराची जयंती साजरी करणार आहेत. हसू नका, हसायलाच पाहिजे. विष्णूचा तिसरा अवतार हा वराह आहे असं समजणारे नितेश राणे आता हिंदुत्वाच्या नवा मार्ग म्हणजे हिंदुत्वाच्या नव्या मार्गात डुकराला सोबत घेऊन हा मार्ग पार करणार आहे मित्र. मत्स्य विभागाची जबाबदारी सांभाळणारे फडणवीसांचे प्रशंसक नितेश राणे साहेब देवाभाऊंचे अगदी खास मानले जातात, हे प्रामुख्याने लक्षात घ्या. कधी औरंग्याची कबर तर कधी खाटकांच्या मटणाची खबर महाराष्ट्राला देऊन ते कट्टर हिंदुत्वाची कॉमेडी सर्कस आपल्या पुढे नेहमीच सादर करत असतात मित्र हो. हल्ली त्यांनी डुक्कर जयंतीचा मुद्दा <laughs> उभा केला आहे. मलाही हसायला येत आहे मित्र. त्यांनी डुकराच्या जयंतीचा मुद्दा उभा केला आहे. राज्यातील जनतेने आता डुकराची सामूहिक जयंती साजरी करावी असे आवाहन त्यांनी महाराष्ट्रातील जनतेला केले आहे. मित्र हो, एवढंच नाही तर मुख्यमंत्री devendrafadanvis यांनी यासाठी थेट फतवाच काढावा यासाठी ते मुख्यमंत्री फडणवीसांना निवेदन देखील देणार आहेत. दिलंही असू शकते हा व्हिडिओ तुमच्या पुढे येईपर्यंत, असं त्यांनी सांगितलं राणेंनी. मित्र हो, ऐकावं ते नवलच आहे. मत्स्य विभागाची जबाबदारी असलेले फडणवीसांचे महामंत्री नितेश नारायणराव राणे आता मास्यांचे संगोपन सोडून डुकरांच्या डोक्यावर हात फिरतायत. मित्र हो, कधी कधी devendrafadanvis मनातल्या मनात म्हणत असतील, रडावं की हसावं, की आपल्या मंत्र्यांना रागवावं, की मंत्रालयातून बाहेर काढून टाकावं मंत्रिमंडळातून. अक्षरशः मुख्यमंत्र्यांना मित्र हो काहीही सुचत नसावं. गादीवर बसण्यासाठी, खुर्ची मिळवण्यासाठी, सत्तेवर राहण्यासाठी अजब गजब नेत्यांना अगदी मजबुरीने सोबत घ्यावं लागतं. यासाठी कदाचित ते स्वतःवरच चिडत असावे असं वाटतं. या अशा विचित्र वक्तव्यावर आता भाजपाचेच नेते प्रतिउत्तर देऊ लागले आहेत, टीका करू लागले आहेत. राष्ट्रवादी या आपल्या मित्रपक्षातील म्हणजे महायुतीतील आमदार अमोल मिटकरींनी नितेश राणेंवर जोरदार प्रहार केला आहे, जोरदार टीका केली आहे. मित्र हो, मिटकरी म्हणतात, शेतकऱ्यांच्या शेतमालाला उद्ध्वस्त करणाऱ्या रानडुकरांचा बंदोबस्त करायचं सोडून उलट डुकरांचीच जयंती साजरी करण्याचा घाट घालण्याचं काम नितेश राणे करीत आहे, अशी टीका अमोल मिटकरींनी केली आहे. मित्र हो, आपल्याला ठाऊक आहे, राष्ट्रवादीचे ते आमदार आहेत.
एकतर या महायुतीच्या जत्रेमध्ये अनेक पक्ष फिरून आलेले अनेक मंत्री आमदार हल्ली आहेत महायुतीमध्ये. त्या सर्व आयात केलेल्यांची बेसिक विचारधारा वेगवेगळी असल्याने सेनापती फडणवीसांना या टीमचा सांभाळ करणं अगदी तारेवरची कसरत झाली आहे मित्र हो. कुणी काही बोलतं तर कुणी काही भाषणं देतात. मित्र हो, काही ज्येष्ठ आणि अनुभवी नागरिक हा व्हिडिओ जर माझा बघत असतील हल्ली, तर त्यांना या नेत्यांचे अशा प्रकारच्या वक्तव्यावर, त्या नेत्यांच्या वक्तव्यावर त्यांना संताप येत असेल नक्कीच. आपण जनप्रतिनिधी आहोत, आपण काय बोललं पाहिजे जनतेपुढे, भाषणात नेमकं काय म्हणावं, काय बोलावं, प्रगतीची भाषा नाही, महाराष्ट्राच्या भल्यासाठी लोकांपुढे काहीही दमदार असं बोलावं असं यांना वाटत नसावं का? जनतेच्या मनातील नेमके प्रश्न हल्ली काय आहेत महाराष्ट्रात, यावर निदान आशावादी बोलावं असं यांना वाटत नसावं का? हे सर्व सवाल उभे आहेत मित्र हो. या अशा निष्काम वक्तव्यावर मग आपले पत्रकार मित्र देखील तुम्हाला माहिती आहे, हेच आपले हलके फुलके प्रश्न जर असतील तर या नेत्यांना हेच प्रश्न विचारतात. मग अशा वेळी क्रियाशील मंत्र्यांना पत्रकारांनी प्रश्न केले मित्र हो, तर त्यांनी काय उत्तर द्यावं या पेचात ही मंडळी नक्कीच सापडत असेल. भाजपातही भरपूर चांगले नेते आहेत, राष्ट्रवादीतही आहे, शिवसेनेतही आहे. शेवटी मित्र हो, वेळ मारून नेण्यासाठी मग काहीतरी बोलून ही मंडळी अगदी मोकळी होत असते मित्र हो पत्रकारांपुढे. प्रत्येकच देवाचे काहीतरी वाहन असते हे लक्षात घ्या, आपल्याला माहिती आहे, आपण हिंदूच आहोत की अध्यात्मातून लोकांना ऐकायला मिळतच नेहमी. मग उद्या कासवाची जयंती होईल महाराष्ट्रात, परवा सिंहाची जयंती होईल, आपले गणपती बाप्पाचं वाहन उंदीर, उंदराची जयंती, हत्तीची जयंती साजरी करण्यातूनच हिंदुत्वाचा मुद्दा पुढे नेला जाईल का? हा सवाल सुंभासारखा महाराष्ट्रापुढे उभा आहे मित्र. नितेश राणेंसारखे अशा प्रकारे वक्तव्य करणारे नेते या मंडळींबरोबर कार्यकर्ते असतात, तुम्हाला ठाऊक आहे, आणि आवर्जून सर्व टाळ्याही वाजवतात त्यांच्या मागे उभे राहून. ते कशासाठी टाळ्या वाजवतात हे आपल्याला नव्यानं सांगण्याची गरज नाही. त्यांनाही कुठलं तरी पद साहेबांकडून हवं असतं मित्र हो, म्हणून सर्वप्रथम तेच टाळ्यांची सुरुवात करतात. ते सर्व कार्यकर्ते या नेत्यांच्या जवळ उभे असल्याने टाळ्यांचा आवाज अगदी जोरात येतो. मग या डुक्कर जयंतीवर जेव्हा टाळ्या पडतात तेव्हा काही कच्च्या कानाचे लोक, सामान्य नागरिक त्याला प्रतिसादही देतात मित्र हो. एकीकडे अटलजींचं, प्रमोद महाजनांचं, लालकृष्ण अडवाणींचं, उमा भारतींचं किंवा जगप्रसिद्ध असलेल्या नितीन गडकरींचं भाषण ऐकण्यासाठी जे लोक गर्दी करत होते किंवा करतात, ते या नितेश राणेंचं भाषण ऐकून आपल्या कपाळावर टाळी मारत असतील हे लक्षात घ्या.
त्या लोकांचे महत्त्वाचे मुद्दे राहायचे, बोलण्यातला एक भारदस्तपणा असायचा, भाषा शैली असायची, मुद्द्यांवर बोलायचे. हे सर्व हल्ली लोप पावत चाललंय का, ही भीती निर्माण झाली आहे. राजकीय क्षेत्र एवढं का नासलं आहे हा प्रश्न उभा आहे मित्र. भाजपाच्या समजदार नेत्यांनी नितेश राणेंच्या तोंडात बोळा कोंबला नाही तर महायुतीला अच्छे दिन कधीच येणार नाही, हे लक्षात घ्या. उलट अशांची संख्या जर वाढली महाराष्ट्रात तर ऐकणाऱ्या प्रेक्षकांना भाडे तत्वावर मैदानात भाषण ऐकण्यासाठी आणावं लागेल, हे सत्य आहे. असं चित्र हल्ली दिसते आहे मित्र. असं गंमतच आहे मित्र हो. आपल्याला या महान हिंदुत्ववादी नितेश राणे साहेबांबद्दल नेमकं काय वाटतं ते कमेंटमध्ये व्यक्त होऊन नक्कीच सांगा. तुर्तास मित्र हो थांबतो. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला अजिबातही शुल्क पैसे लागत नाहीत आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करून महाराष्ट्राला जागवा की या नेत्यांपासून आम्हाला वाचवा. पुन्हा भेटू नवीन विषयावर बोलण्यासाठी नव्या दिवशी नव्या दमानं. तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.